नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma.
Mumma.
मंडळी, आज आहे मंगळवार आणि काल तुम्ही पाहिलं आम्ही प्रवास म्हणजे इगतपुरीवरून आलो आणि पूर्ण प्रवास शेअर नाही केला, कारण त्या प्रवासात काही गोष्टी घडल्या होत्या, त्या मला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. आणि हो, आता मी त्या क्लिप पण ॲड करणार आहे तुम्हाला, ज्याविषयी मला बोलायचं आहे त्या पण तुम्ही बघा. आणि प्रत्येकाला हळहळच वाटेल. अक्षरशः म्हणजे ट्रेनमध्ये ज्या बायका होत्या त्या बायकांच्या डोळ्यात पाणी आलं होतं ते ऐकून. पण मला तर म्हणजे असं समजतच नव्हतं की काय कसं म्हणजे काय बोलावं काय नाही. मी माझ्या परीने भरपूर प्रयत्न केले त्या गोष्टीला हँडल करायचे, पण सांगते पुढे, म्हणजे तुम्हाला आता कळणारच नाही की आरती नक्की काय बोलते म्हणून. पण जेव्हा तुम्हाला हे पूर्ण म्हणजे सगळं कळेल तेव्हा तुम्हाला कळेल की अरे बापरे असं आहे म्हणून. तर ठीक आहे मंडळी, मला जे सांगायचं त्याच्यासोबत सुरुवात करते. मंडळी, आम्ही प्रवास सुरू केला होता इगतपुरीसाठी, म्हणजे इगतपुरीवरून ते मुलुंडसाठी, ठाण्यासाठी असा प्रवास होता आमचा. आणि आम्हाला ट्रेन होती तपोवन. तर तपोवन ट्रेन थोडी उशिरा होती. त्याआधी ना लखनौ ट्रेन होती, ती थोडी उशीर येत होती. आणि लखनौ ट्रेन मग जागा होती खाली. पहिलाच आम्ही एकदम म्हणजे जे इंजिन असतं त्याच्या मागच्याच कोचमध्ये होतो.
म्हणजे पहिल्याच कोचमध्ये.
हा, पहिल्याच कोचमध्ये होतो. आणि तिकडे ना कसं म्हणजे गर्दी कमी होती. आम्ही आता आम्हाला 1.5 तासाचाच प्रवास आहे म्हणून काय आम्ही रिझर्वेशन वगैरे करत नाही, जनरलनीच जात असतो, कारण जागा आरामात मिळून जाते त्यासाठी. मग आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि बसल्यानंतर आहे ना मी व्हिडिओचं एडिटिंग करत होते खरं तर ट्रेनमध्ये बसून. आणि विशाल आरविशला घेऊन होते. आरविश झोपला पण होता ट्रेनमध्ये. तर मग असं आमचं म्हणजे आमचं आमचं चालू होतं. पण एक लहान बाळ होतं 4 महिन्याचं, खूप रडत होतं, खूप रडत होतं, एवढं रडत होतं बापरे. आणि म्हणजे एक वयस्कर लेडी होती, ती त्या बाळाला घेतलेलं होतं. आणि अजून त्या बाळाचे एक जेंट्स होता, तो पण वयस्कर होते, म्हणजे एक दाम्पत्य होतं ते, नवरा बायको, ते त्या बाळाला सांभाळत होते आणि खूप वयस्कर होते ते, म्हणजे म्हातारे होते दोघं पण असं. पण त्या बाळाला कानटोपी आणि स्वेटर वगैरे पूर्ण. आता ठीक आहे, ट्रेनमधला प्रवास आहे आणि थंडीचे दिवस आहेत, खूप जास्त थंडी आहे इकडे. तिकडनं लखनौवरून ते येत होते, म्हणजे तर खूपच जास्त थंडी असेल तिकडे. तर मग तर त्यांचा प्रवास पण 2 ते 3 दिवसांचा असेल लखनौवरून इथपर्यंत येण्यासाठी. आणि परत मग ते फॅमिली म्हणजे होती, त्या फॅमिलीमध्ये मला नव्हतं माहिती म्हणजे ते, कारण ते सगळं असं वेगवेगळे बसले होते, त्यामुळे कळत नव्हतं कोण यांचे फॅमिली मेंबर वगैरे आहेत असं. पण पहिले म्हणजे ते आजी आजोबा त्या बाळाला घेऊन रडत होतं तर शांत करण्याचा प्रयत्न करत होते असं. तर मला नाही राहवलं. मी म्हटलं काय हे बाळ एवढं रडत, तर मला कळत नव्हतं की यांची नक्की फॅमिली मेंबर किती आहेत, कारण ते सगळे वेगवेगळे बसले होते, काही समजत नव्हतं. पण त्या आजी आजोबासमोर आहे ना एक लहान म्हणजे असं 14, 15, 16 वर्षाची पण मुलगी बसलेली होती. तर माझ्या माइंडमध्ये काय होतं की त्या या मुलीचं बाळ असेल, कारण त्या साईडला कसं लवकर लग्न वगैरे केलं जातं, लवकर मुलींना बाळ वगैरे होतं. तर मला का पहिले थिंक काय आली की याच मुलीचं हे बाळ आहे आणि हे बाळ एवढं रडते तरी ही मुलगी का घेत नाही, असा मला प्रश्न पडला. तर मी उठली आणि म्हटलं की हे बाळ एवढं रडतंय, म्हटलं तुम देख क्या रहे हो, बच्चे को लो ना, क्या हुआ, बच्चे को क्यों नहीं ले रहे हो? तर ती शांत झाली, ती काहीच नाही बोलली, ती लहान मुलगी होती ती. तर ती बोलती ये बच्चा मेरा नहीं है. तर मग बोलती की मैंने किसका बच्चा है? तर मी अशी बसलेली होती या सीटवरती आणि माझ्या पुढची जी सीट होती त्याच्यावरती जी वरची सीट असते ना विशाल, काय बोलतो त्याला, वरती जी सीट असते, Upper seat.
Upper seat.
तर अप्पर सीटवरती लेडी बसलेली होती, तिच्याकडे दोन मुलं पण होती लहान लहान आणि ते मुलं आरविशसोबत थोडा वेळ खेळली, पण तर माझ्या काही लक्षात नव्हतं आलं त्यावेळेसच. तर ती म्हणजे आपल्या मुलांना व्यवस्थित घेऊन वगैरे, थंडी वाजते म्हणून अंगावरती पांघरून वगैरे, ब्लँकेट वगैरे सगळं होतं त्यांच्याकडे, पांघरून वगैरे घालत होती असं. पण ते बाळ एवढं रडत होतं, कुणाकडनंच ऐकत नव्हतं. मंडळी, 3 ते 4 दिवसाचा ते लोक प्रवास करून येत होते आणि त्या बाळाचं दूध पण नव्हतं, त्या बाळाला ते लोक चहा पाजत होते ना विशाल?
4 ते 5 महिन्याचं बाळ होतं, त्याला ते दुधाच्या बॉटलमध्ये चहा पाजत होते आणि ते अक्षरशः आम्हाला माहिती पण नव्हतं, कोणालाच माहिती नव्हतं की ते चहा पाजताय.
4च महिन्याचं मी घेतलं होतं.
नंतर त्यांनी बॉटलवरनं तो रुमाल व काहीतरी कपडा होता.
आणि सॉक्स घातलेला कपडा होता त्या बॉटलला आणि त्या बॉटलमध्ये ते लोक चहा पाजत होते. 3 दिवस बाळाला चहा पाजत होते ती लोक. आणि त्याच्यानंतर मग मी म्हटलं क्यों रो रहा इतना? तर ती बाजूची एक म्हणजे ते खानदेशकडनं जे प्रवास करत येत होते, ती मराठी लेडीज होती, ती मला बोलली, अगं म्हणे त्या बाळाला ते तर ना सकाळपासून ते बाळ खूप रडतंय आणि त्याला ते चहा पाजताय म्हणे, बघ जरा त्या बॉटलमध्ये चहा आहे. म्हटलं काय बोलताय, 4 महिन्याच्या बाळाला चहा पाजताय? तर हो म्हणे असंच आहे. आणि मग मी चिडली, मी म्हटलं ये क्या हो रहा है? मग मी काय मग ती एक समोरची लेडीज बसलेली होती ना, ती बोले की मैं बोले किसका बच्चा है, इसकी माँ कौन है वो तो बताओ, कि उसकी मम्मी के पास दो, इस बच्चे को इतना रो रहा है. मला पहिले काय वाटलं तिची आई लांब वगैरे बसलेली आहे का. मग ती जी पुढे जी दोन मुलांना घेऊन एकदम सावरून बिवरून बसत होती ना, ती बोलली की मेरी फॅमिली का बच्चा है. मग मी तिला बोलली तेरे फॅमिली का बच्चा, तू देख क्या रही है ऊपर से, नीचे उतर ना, बच्चे को ले, इतना रो रहा है तो. मग ती बोलते की ना उसकी माँ खतम हो गई. तेव्हा मग अक्षरशः पायाखालची जमीनच सरकली म्हणते त्या बाळाचा त्रास बघून, ते बाळ एवढं रडतंय ते बघून. आणि त्या बाळाला ती आजी आणि ते आजी पण नाही, तो माणूसच घेऊन होता ना विशाल, आजोबा त्याचा, तोच फक्त शांत करत होता. आणि बोलती इसकी माँ खतम हो गई. मग मी तर अजून चिडली, तिच्यावरतीच चिडली, मी भडकली एकदमच. मैं बोली उसकी माँ खत्म हो गई तो तुझे समझ नहीं रहा कि अपने दो बच्चों को लेके ऊपर आराम से बैठी है, तेरे बच्चे बड़े बड़े हैं, इसको ले, इसको शांत कर थोड़ा. तो बोलती भाभी मैं क्या करूँ, वो मेरे पास नहीं रहता है. माझं अजून भडकलं, विशाल मला शांत कर, आरती तू शांत राहा, आरती तू शांत राहा. म्हटलं काय शांत राहा यार. मग मी काय केलं, त्या बाळाला त्या म्हाताऱ्याकडनं अक्षरशः हिसकून घेतलं, देत पण नव्हते ते, हिसकून घेतलं. मी अक्षरशः बघितलं, त्या बाळाने सू केलेली होती आणि त्या बाळाला सू करून तो कपडा पूर्ण असा कडक होऊन सुकलेला होता. मी त्या बाळाची पॅन्ट काढून टाकली लगेचच आणि आरविशच्या दुधाची बॉटल होती माझ्या बॅगमध्ये, ती बॉटलने मी त्याला दूध प्यायला दिलं. पोरगं दूध पण पित नव्हतं, त्या पोराचं पोट एवढं कडक झालेलं. चहा कोण देतं 4 महिन्याच्या बाळाला? मला वाटतं चहा पिऊन पिऊनच त्या बाळाचं पोट, पोटाला हात लावलं, एवढा पोट कडक होतं, एवढं पोट कडक होतं मंडळी. अक्षरशः मी रडली ट्रेनमध्ये त्या बाळाला बघून. विशालनी तर तिकडेच तोंड करून घेतलं. विशाल तर म्हणजे खिडकीतून इकडे बघतच नव्हते. बरं आरती, मला नाही बघवते हे सगळं, तू मला म्हणतं तू पण शांत बस, काहीच बोलू नको, जाऊ दे, परमेश्वर बघून घेईल. पण माझ्याकडनं मी रडायला लागले अक्षरशः. मग मी रडायला लागली ना की एवढं कसा त्रास त्या बाळाला. मग मी त्या बाळाला ते दूध पाजवून, तो दूध पण नव्हतं पित. मग काय केलं, असं उलटं ठेवलं आणि पोटावरती असे थोडे दाब वगैरे मारला. त्या पोराची गॅस खूप पास झाली खरं मंडळी, एवढी गॅस पास झाली तेव्हा एवढं रडत होतं, तेवढं रडत होतं ते बाळ. आणि मग तर मंडळी ती लोक आहेत ना घाबरत होते की हे कोण आहेत म्हणून एवढं का चौकशी करतायत असं. मग मी काय केलं, त्या बाळाचं थोडं शांत केलं, कॅप वगैरे काढली आणि मग बाळ थोडं शांत झालं. मग शांत झाल्यानंतर नंतर त्याने दूध पण पिलं, आरविशच्या बॉटलचं जे दूध होतं ते त्याने पिलं. मग नंतर ती जी वरती बसलेली होती ना ती तर काही खाली उतरली नाही. मग ती हमको कल्याण जाना है और 4 घंटे का सफ़र है हम लोग का, बच्चे का दूध खत्म हो गया तो क्या करें, फिर चाय पिलाना पड़ा, इसकी माँ को फिक्र नहीं है, इसकी माँ छोड़ के किसी के साथ भाग गई. आई शपथ, म्हटलं अरे बापरे. आणि पहिले तर एक स्टेटमेंट दिलं की तिची आई खतम झाली म्हणून, नाही आहे ह्या जगामध्ये असं. तेव्हा तर खूप वाईट वाटलं की देवा असं कसं, असा निर्णय तू कसा घेऊ शकते, एवढं बाळ आहे आणि <coughs> काय झालं असेल एवढं. आणि नंतर ती बोलते किसी के साथ भाग गई. मग ट्रेनमधल्या बायका पण होत्या ना, तर खूप चिडल्या, खूप चिडल्या, म्हणजे शिव्याच घालायला लागल्या अक्षरशः, का कशाला पैदा करून ठेवायचं आणि कशाला जन्म द्यायचा जर असंच करायचं असेल तर. बोलते की पहले भी एक लडका हुआ था आणि तो मुलगा होता, खरं तर मुलगा होता तो जे लहान बाळ होतं ते मुलगा होतं. जेव्हा मी त्याची पॅन्ट चेंज केली तेव्हा मला कळलं की मुलगा नाही, मला पहिले मुलगी वाटली होती पण नंतर कळलं की मुलगा आहे म्हणून हा. आणि मग म्हणजे कशाला जन्म द्यायचा, नाही जन्म द्यायचा ना, पळून जायचं होतं तर असं. तर बोलती पहले भी एक बच्चा हुआ था, पहले भी बच्चे को जन्म दे के भाग गई थी, फिर उसके माँ बाप ने माफ़ी वगैरह मांगी, फिर उसको हम लोग लेके आए, अभी ये भी बच्चा हो गया, पहला बच्चा तो रो रो के ख़त्म हो गया, अभी ये दूसरा बच्चा है और ये भी अभी इतना ही रो रहा है, असं बोलत होती. म्हणजे पहिलं एक बाळ वारलेलं आहे तिचंच, पहिलं एक बाळ वारलेलं, ती पळून गेली, तिला परत आणलं, परत मुलगा झाला आणि परत ही दुसऱ्या बाळाचे पण हे आले, ती आत्ता पण सोडून पळून गेलेली आहे असं. म्हणजे तिच्या जावेचं सांगत होती ती, म्हणजे जी वरती बसलेली लेडी होती तिच्या जावेबद्दल सांगत होती की वो भाग गई ऐसा वैसा. पण मला खरं काहीच वाटत नाही मंडळी. आणि शेवटी मी नाही राहून मी तिला म्हटलं बाळाला दे म्हटलं.
<coughs> विशाल, बोलली ना मी. मला विशाल खूप रागाने बघत होते तिकडनं, पण मी विशालचं एक पण नाही ऐकलं. मी म्हटलं, बाळाला दे, बच्चे को दे दे, मैं मेरा घर का पता देती हूँ, एड्रेस देती हूँ, मैं कहाँ रहती हूँ वो भी तुम लोग देख लो. मेरा खुद का चैनल है यूट्यूब पे, मेरा सब यूट्यूब पे अपडेट रहता है. कुठे पण असेल म्हटलं तरी तुम लोग कभी भी आ सकते हो बच्चे को लेने के, लेकिन बच्चे को अभी देते मेरे पास. पण मंडळी, जसं त्यांनी असं ऐकलं ना की मुलाला द्या म्हणून बोलताय, की मग मी त्यांना चौकशी करायला लागले कुठे उतरणार. कल्याण जसं प्लॅटफॉर्म आलं होती, पूर्णच्या पूर्ण फॅमिली उतरून गेली आणि बाळाला तर काही दिलं नाही. ॲक्च्युली तो मुलगा होता. मग तिथले सगळे बायका मला बोलतात, तर नाही देणार म्हणे, त्यांच्याकडे मुलाचं खूप महत्त्व आहे, मुलगा आहे, नाही देणार ते. एक वेळ मुलगी असती तरी त्यांनी देऊन टाकलं असतं, पण मुलगा आहे ते नाही देणार बोलले. मुलगा म्हणजे त्यांची भविष्याची बोलतात कमाई असते असं. पण मंडळी, त्या बाळाला जो त्रास होत होता ते बघवत नव्हतं. आणि विशेष करून जर खरंच ती आई जर कुणासोबत पळून गेलेली असेल, हे बघा, आपल्याला तर माहिती नाही आहे की ॲक्च्युअल स्टेटमेंट काय आहे, पण मग त्या लोकांनी जे सांगितलं की ते लेडीजने सांगितलं की ती पळून गेलेली आहे म्हणून असं, तर म्हणजे कशी एक आई कशी अशी असू शकते? आणि असतात पण अशा पण आपण काय ते काय क्राईम पेट्रोल बघतो, त्याच्यामध्ये पण असे खूप सारे सीन बघितलेले आहेत आपण. आणि खूप काही गोष्ट, एक तर लवकर आई म्हणजे डिलिव्हरीत काही बायका जीव गमावून बसतात, त्यांचे बाळं पण आई वडील आणि आजी आजोबाच सगळे मोठे करत असतात, असेही भरपूर काही सीन असतात. पण मग जर खरंच जर ती आई पळून गेलेली असेल तर मग अशी आई तर नसावी कुणाला. आणि अशी आई असते का जी आपल्या म्हणजे जिने पोटात 9 महिने वाढवलं, जन्म दिलं, ती जर पळून जाऊ शकते तर मग ती बाई काय, बाईच्या नावाला कलंकच येतो खरं बोलायला गेलं तर. मला हे कळत नाही. एकतर मी हेच बोलते, ती जर बाई पळून गेलेली असेल तर त्या बाईसारखी म्हणजे बाईच्या जातीला पूर्णपणे कलंक असेल ती बाई, जर ती आपल्या एवढ्याच्या लेकराला सोडून पळून गेलेली असेल. पहिले लेकरू पण तिचं वारलेलं आहे, ती सांगत होती त्याप्रमाणे. आणि अशी आई तर मग कुणालाच नको. अशी आई जर असेल तर ती नसलेली बरी, तिने जन्मच नाही देऊ मुलांना. काही गरज नाही 9 महिने पोटात वाढून जन्म देऊन त्या लेकराचे हाल करायची. असे लोक कसे अस्तित्वात असतात, कसे जन्माला येतात, त्यांचे विचार काय असतील किंवा ते म्हणजे कोणत्या दृष्टिकोनातले लोक असतील, परमेश्वराला जाणो. अरे हे डोकं आहे आणि डोकं म्हणजे आपल्या बुद्धीपेक्षाही आपल्याला भावना महत्त्वाच्या आहे. म्हणजे आम्हाला त्या बाळाकडे बघून रडायला येत होतं, मग ती आई कशी असू शकते? किती तो दगड, म्हणजे ते मन आहे की काय आहे दगड, म्हणजे काय परिस्थिती असेल? काही लोक कसे असे असतात काय माहिती, की आपल्या लेकराला बघून माया फुटत नाही किंवा मग आपलं लेकरू समोर असल्यावरती बोलत नाहीत आणि परत म्हणजे आपल्या लेकराशी काहीही घेणं देणं नाही आहे त्यांना. अक्षरशः तोंड फिरून काही बायका लांब पळतात, अशा असतात बायका. आणि एवढ्यापर्यंत ठीक आहे हो, पण मग मोठे झाल्यानंतर ठीक आहे, त्यांचे त्यांच्या पायावरती उभे असतात, काही प्रॉब्लेम असतील ठीक आहे, मोठं झाल्यानंतर ठीकच आहे. पण मग 4 महिन्याचं बाळ, त्या बाळाला कळतच नाही आहे काही. पण मग ते बाळ शांत म्हणजे होत नव्हतं. मग ते आरुषचं दुधाची बॉटल पण देऊन टाकली, म्हणजे इस बॉटल से दूध पिलाव. आणि ते गरम चहा भरून भरून ती प्लास्टिकची बॉटल वितळलेली पण होती विशाल. असे सगळे त्या बाळाचे एवढे हाल होते. मी त्या बाळाचं आहे ना एक छोटीशी क्लिप घेतलेली आहे, पण की मी याच्यामध्ये तुम्हाला नक्की ते बाळ एवढं सुंदर आहे, खूप गोंडस आहे बाळ, ते खूप गोंडस बाळ आहे, खूप सुंदर आहे ते बाळ. आणि त्या बाळाच्या अशा हाल बघून खरंच खूप त्रास होता. नंतर त्याची ती दादी होती, तीच त्याला शांत करत होती. पण कल्याण आल्यानंतर ते सगळेजण उतरले. बाळ तर त्यांनी काही दिलं नाही. मी एवढं बोलत होती, सगळं लिहून घ्या, सगळं हे करा. आणि मला माहिती आहे की आपण एका प्लॅटफॉर्मवरती, अशा प्लॅटफॉर्मवरती उभं आहोत की जिकडनं असं जर काही आपण एक जर व्हिडिओ बनवला असता किंवा आपण व्हिडिओ टाकला असता तर त्या मुलाला सांभाळण्यासाठी पैशापरी चांगले भेटले असते सोशल मीडियाच्या याच्यामधनं ना विशाल? खरंच. आणि खूप चांगल्या घरामध्ये जाऊन मुलांनी, आणि एवढं नाही तरीही आजकाल अनाथ आश्रम आहेत, गव्हर्नमेंटच्या खूप काही सुविधा आहेत लहान मुलांसाठी, त्याचा उपयोग घेऊन पण पुढे वाढू शकतं असतं ते बाळ. आणि असं रडत तर नसतं राहिले एवढा तर, म्हणजे चहा पिण्यापासून एवढा तर त्रास त्या बाळाला झाला नसता, एवढं तर नक्कीच आहे. कारण मी जे डोळ्यांनी बघितले, तुम्ही जर ते बघितलं असतं तर आपल्या चॅनलवरती पण भरपूर लेडीज रडल्या असत्या अक्षरशः ती परिस्थिती बघून. म्हणजे एवढी वाईट परिस्थिती होती त्या बाळाची. कारण काय सांगणार, काय बोलू नाही शकत आपण. मग शेवटी खूप कंट्रोल करून असा विचार केला की माझ्यापेक्षा पण वरती परमेश्वर बसलेला आहे, आपल्या सगळ्यांपेक्षाही त्याला सगळ्यांची काळजी, त्याने जन्म दिलेला आहे, त्याने जन्माला आणलेला आहे, आपल्या हातात तर काही नाही आहे, तो बघून घेईल, परमेश्वर बघून घेईल असं विचार करून तो विषय तिथेच सोडला मंडळी. आणि घरी येऊन अक्षरशः जेवण पण जात नव्हतं. विशाल तर बघतच नव्हते, बाळाकडेच बघत नव्हते ना विशाल? तुम्हाला काय वाटत होतं?
म्हणजे त्रास होतोच असा, म्हणजे की एवढं लहान बाळ आहे आणि असं त्याला सोडून कुठं कोणी नाही आहे त्याला, आणि जे पण त्यांचे जवळचे होते ते पण त्याला बघत नव्हते आणि फक्त त्याचे आजी आजोबाच त्याला सांभाळत होते.
काय कामाचे नाही, काय कामाचे नाही.
बाकीचं म्हणजे आता ते
ती लेडी तर कशी बापरे, तिच्या पोरांना घेऊन बसलेली, पांघरून घालते आणि हे लेकरू एवढं रडते तर बघत पण नाही.
आणि त्या मुलाला सांभाळणं, त्याला मोठं करणं ही खूप मोठी जबाबदारी असते. आणि त्याच्याकडं आई नाही आहे त्याला बघायला, ना वडील आहे, ना कोणीच नाही, फक्त आजी आजोबाच आहे. तर तो मुलगा कसं राहणार? ते अक्षरशः सगळे ट्रेनमध्ये ते बघत होते त्यांच्याकडे की कोणती परिस्थिती आहे त्या लहान मुलावर.
आणि अजून एक गोष्ट, एवढ्या ट्रेनमध्ये बायका होत्या, अक्षरशः मराठी लोक पण होते ट्रेनमध्ये, असंच नाही की लखनौचे त्या साईडचेच लोक होते, मराठी पण बायका होत्या, पण कोणीही मध्ये पडत नव्हतं, कोणीही त्या बाळाला घेऊन शांत करत नव्हतं. शेवटी मीच गेले पुढे आणि मीच त्या बाळाला घेतलं ना विशाल, अक्षरशः हिसकून घेतलं ते बाळ त्यांच्याकडनं. आणि माझ्या बसमध्ये झालं असतं ना मंडळी, मी ते बाळ खरंच इकडे घेऊन पण आले असती. आणि बघा, आपली परिस्थिती काही एवढी चांगली नाही आहे की आपण म्हणजे पोरं सांभाळू शकतो बाहेरचे, पण मी नक्की काहीतरी केलं असतं आणि त्या बाळाला व्यवस्थित एक लाईफ म्हणून दिली असती. निदान ते 3, 4, 5 वर्षाचं होपर्यंत तरी, नंतर त्याचे आईबाप येऊन घेऊन गेले असते तरी काही प्रॉब्लेम नाही, पण आत्ता सध्या त्या जीवाला जो त्रास होत होता ना तो कमी झाला असता.
असं माझ्या दृष्टिकोनातून वाटत होतं. मी तेच बोलत होती तिथे, विशालला पण बोलत होती, विशाल घे, विशाल घे बाळ, जे होईल ते होईल ना विशाल, मी करून घेईल, मला काही करायला लागलं तरी चालेल, पण तू बाळ घेऊया का आपण? पण ते लोक द्यायलाच तयार नव्हते, द्यायलाच तयार नव्हते. अक्षरशः ना अशा त्या बाळाला लांब लांब घेऊन पळत होती ती लोक. त्यांना वाटलं की आता हे कुठेतरी कंप्लेंट वगैरे टाकतील, काहीतरी करतील आणि काहीतरी असेल पुढे. त्याच्यामुळे ते बाळ असं पटकन घेऊन ट्रेनमधून उतरून लगेच ते निघून काय माहिती. फक्त देवाकडे एवढं, स्वामींना एवढंच सांगेल की जिथेही असेल तिथे व्यवस्थित ठेव, त्रास नको होऊन देऊ कोणत्या गोष्टीचा. ते जेवढं रडत होतं ते नाही झालं पाहिजे. आणि खरंच जर ती आई त्या बाळाला सोडून जर निघून गेलेली असेल तर तू बघून घे, तू सगळ्याच नाही करतो, प्रत्येक गोष्टीचा नाही त्याच्याकडे, आपल्याकडे नाही आहे, तो करून घेईल नाही, असं मी स्वामींना सांगितलेलं आहे. आणि जर त्या लोक जर तिथे जर चुकीचे असतील, त्यांनी त्या बाळाला आईपासून तोडलं असेल तर त्यांचाही न्याय इथेच होईल असं मला वाटतं. आणि मला खरंच खूप त्रास झाला होता त्या गोष्टीचा. त्या बाळाची मी ना एक व्हिडिओ काढलेला आहे आणि विशाल मला नव्हते बोलत तरी पण तो व्हिडिओ मी काढला आणि मी म्हटलं की हा व्हिडिओ मी याच्यासाठी काढून ठेवते जेणेकरून पुढे काही कधी वाटलं तर आपल्याला त्या बाळाचा फेस तरी लक्षात राहायला पाहिजे. कुठे काही असं कुठे काही कल्याणमध्ये किंवा कुठूनही काही न्यूज आली, काही बातमी आली तर ह्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे म्हणून. तर एक स्वतःच्या म्हणजे असं बाळ आमच्या निदर्शनात आलेलं आहे यासाठी मी हा व्हिडिओ काढून ठेवलेला होता. आणि म्हटलं मी तेव्हाच ठरवलं की मी माझ्या यूट्यूब फॅमिली मेंबरसोबत ही गोष्ट नक्की शेअर करेल, नक्की सांगेल तुम्हाला. आणि ती क्लिप जी आहे ती पण मी ॲड करेल, ती पण तुम्ही पहा. आणि फक्त त्या बाळासाठी ना असा विचार करा की देवा कुठून तरी काहीतरी सुदबुद्धी सुचू दे आणि त्या बाळाची आई त्याच्यापर्यंत पोहोचू दे, एवढंच फक्त अपेक्षा आहे. किंवा आईसारखं प्रेम करणार त्या बाळाला कोणीतरी भेटू दे आणि तेवढं सांभाळू दे, हीच देवाकडे प्रार्थना. आणि खूप सारे बोलतात ना, काय बोलतात त्याला विशाल, आशीर्वाद त्या बाळासाठी राहू द्या. त्या बाळाचं नाव माहिती नाही, काहीच नाही, फक्त तुम्हाला फक्त ती एक क्लिप पाहायला मिळेल, त्याचा चेहरा पाहायला मिळेल, पण खूप सारे आशीर्वाद त्या बाळासोबत असू द्या आपले, की ते बाळाचे ना जे येणारे संकट आहे, त्याच्या वेळेची जी वेळ आहे ती टळली जाईल आणि काहीतरी चांगलं होईल त्याच्या आयुष्यामध्ये, असंच आपण विचार करूया. बस ते त्याच्यासाठी मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि नक्की ते बाळ जर दिलं असतं ना मंडळी, तर मी खरंच सांगते, मी तुमच्या सगळ्यांची साथ घेतली असती आणि त्या बाळाला काहीतरी चांगलं लाईफ आपण कुठेतरी दिलं असतं, असे मी प्रयत्न.
आला आला आला.
बोतल लेके जाना भाभी, आपके दो बच्चे वैसे उसको संभालना. देखो ना, ऐसे ना बच्चा रोता है सर, अपना भगवान सही करता है, अपना इधर नहीं रहता है, उसके पास रहता है सब कुछ. वो तो तेरे बच्चे को और तेरे को कुछ कम नहीं पड़ने देगा, पर तू इसको जान लगा पहले तो. मैं तो बोली तुझे, अभी भी बोल रही हूँ, तेरे सास भी ससुर भी दे दे बोल रही हूँ.
तर मंडळी, कल्याण येत आहे आणि जस्ट तुम्हाला एक लहान बाळ दाखवलं मी. तर तो सीन मी तुम्हाला घरी गेल्यानंतर सांगेल, पण बघवत नाही बाळाकडे. आई नाही आहे बाळाची आणि बाळ खूप रडतंय. मी घरी गेल्यावरती ह्या विषयावरती तुमच्याशी नक्की बोलेल, पण मला खूप अस्तव्यस्त झालंय ते बघून. अक्षरशः मला डोळ्यात पाणी आलंय. मी काय म्हणजे ज्याला ज्याला माहिती पडतं ते हळहळच व्यक्त करेल अशी गोष्ट आहे. मी माझ्या परीने विचारलं पण ठीक आहे. मी हा विषय तुम्हाला आता इथे नाही क्लिअर करत, घरी गेल्यावरती बोलते. पण खूप वाईट वाटतंय मला. मला शूट करायची पण इच्छा नाही होते काही गोष्टी.
काय
विशाल तर शांतच झाले तिकडे, शांत बसून घेतलं विशालने. हे बघ. ऐ.
अशी अवस्था पाहून तर थोडंसं टेन्शन होणारच ना.
ॲक्च्युली काही करू शकत नाही, पण ठीक आहे. परमेश्वर बसलेला आपल्यापेक्षा त्याला सर्वांची काळजी, असा विचार करायचा काही सिच्युएशनमध्ये. पण ठीक आहे, काही हरकत नाही. घरी गेल्यावरती नक्की हा विषय तुमच्यासोबत शेअर करेल. आता कल्याण येत आहे आणि नेक्स्ट स्टेशन ठाणे. Aarvish झोपला आहे ट्रेनमध्ये. ट्रेनमध्ये गर्दी पण नाही आहे, खाली आहे ट्रेन. ठीक आहे मंडळी, थोड्या वेळात बोलते तुमच्यासोबत. केलं असते, पण बघू बघू आता कितपत पॉसिबल होतंय. म्हणजे काय काहीच करणं शक्य नाही आता सध्या, कारण ते कुठे गेले, काय गेले, काहीच माहिती नाही आपल्याला. आणि सांगते ना, अक्षरशः ते बाळ त्यांनी असं पटकन ट्रेनमधून घेऊन निघून गेले म्हणून. ठीक आहे, तर मंडळी, I hope की तुम्हाला माझ्या भावना समजल्या असतील. आई अशी पण असू शकते का, हा मला असा प्रश्न पडलेला आहे. आणि ठीक आहे, काय वाटतं तुम्हाला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अशा विषयांना कसं हँडल करायचं किंवा कसं बघून कसं इग्नोर करता येईल हे पण सांगा, कारण माझ्याकडनं इग्नोर नाही होत या सगळ्या गोष्टी. मला लगेच त्रास होतो, मला लगेच रडायला येतं आणि मी भांडते पण अशा गोष्टींवरती लगेचच. मी त्या बाईशी पण भांडत होते. मी ती जी त्याची चाची होती, जिने मला सांगितलं की याची आई पळून गेलेली म्हणून, तिच्याशी पण मी भांडली, खूप भांडली मंडळी. आणि तिला नंतर समजावून पण सांगितलं की बाबा, तेरे दो बच्चे वैसे इसको रख और नहीं तो दे दे हमारे पास, नहीं तेरे से संभल रहा है तो हम लोग देखते उसका क्या करना है, कैसे बडा करना है. पण मग तिला मी खूप समजावून सांगितलं की तुझे दोन मुलं आहेत, तुझ्या दोन मुलांना काही कमी पडणार नाही तुझं याच्याकडे लक्ष दिलं तर. शेवटी परमेश्वर बसलाय, असं मी तिला खूप खूप मंडळी समजून सांगण्याचा प्रयत्न केला. पण आता काय देवच जाणे. फक्त आपण आशीर्वाद देऊ शकतो की त्याच्या पुढे जेही काही वाईट वेळ असेल, संकट असेल, त्याला होणार जो त्रास आहे तो दूर व्हावं, बस एवढंच आहे. आणि चांगलं मोठं व्हावं ते बाळ, एवढीच माझी अपेक्षा आहे. ठीक आहे मंडळी, नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये कसं म्हणजे काय वाटते, ह्या सिच्युएशनला काय करावं आपण किंवा कसं हँडल करावं असं सिच्युएशन आपल्यासमोर जर एखादा असा प्रसंग येत असेल तर. तर ठीक आहे, व्हिडिओ इथे सेंड करते. काय बोलू, बाय.